राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी आज आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर मंदिरामध्ये जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
गिरीश महाजन आपल्यासोबत आहेत आणि आपण त्यांच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करूया. अ, सर, विठ्ठलाला काय साकडं घातलंय महायुतीच्या वतीनं, स्वतःच्या वतीनं?
विठ्ठलाला साकडं घालण्याची गरज नाही खरं म्हणजे. पांडुरंगाने आम्हाला सर्व काही दिलेलं आहे. केंद्रामध्ये आमचं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे. अतिशय बहुमत, स्पष्ट बहुमत, विक्रमी बहुमत आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यामुळे मागण्यासारखं काही नाही. पण शेवटी आमचं एकच म्हणणं आहे की बाबा चांगला पाऊस यावर्षी पडू दे. पावसाला सुरुवात तर चांगली झालेली आहे. आता चांगले पीक येऊ दे, बळीराजाला सुखावू दे, सर्वांना सुखी ठेव, हेच आमचं मागणं.
कशामुळे एवढा समाज अ, दरवर्षीपेक्षा वाढतोय, वारी वाढते, त्याचं कारण काय वाटतं?
बघा आपण म्हणजे किती नुसतं आता यावेळेला आपण कुंभमेळ्यात गेला असाल उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराजला अभूतपूर्व गर्दी, म्हणजे रेकॉर्ड तोड गर्दी झाली. आणि यावेळेला तर पावसाने चांगली मेहरबानी केली, पेरण्या लवकर झाल्यात, पिकं वर आलेली आहेत आणि त्यामुळे आमचा बळीराजा सुखावलेला आहे, आमचा मजूर वर्ग सुखावलेला आहे. त्यामुळे खूप मोठी गर्दी. आणि तसंही आता देवधर्माकडे लोकांचा ओढा फार वाढलेला आहे, मी असं म्हणेन. प्रयागराजला आपण बघितलं असेल की अपेक्षा नसताना सुद्धा केवढी मोठी गर्दी त्या ठिकाणी झालेली आहे. येणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये सुद्धा खूप मोठं नियोजन आम्हाला करावं लागेल. गेल्या वेळेपेक्षा दुप्पट तिप्पट गर्दी या ठिकाणी निश्चित या ठिकाणी होईल असं आम्हाला वाटतंय आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही सर्व कामाला लागलेलो आहोत.
गिरीश महाजनजी आपल्यासोबत होते आणि त्यांनी आपल्याला या संदर्भात माहिती दिलेली आहे. अ, कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी पंढरपूरमधून.